आजच्या गोष्टीचं नाव आहे वाघोबाला दाढी हवी. एका जंगलात एक वाघोबा होता. एकदा त्याला छान मोठ्या हरणाची शिकार मिळाली. मग काय, भरपूर ताव मारून घेतला आणि वाघोबा मस्त झोपी गेले एका बांबूच्या बनात. वाघोबा जागे झाले तेव्हा दुपार संपत आली होती. रानात चरायला आलेल्या शेळ्या, मेंढ्या, गायी परत निघाले होते. वाघोबा निवांत इकडे तिकडे बघत होते. त्यांना काही शिकार करायची नव्हती, काही नाही. एका शेळ्यांच्या कळपाबरोबर एक बोकड चालला होता. त्या बोकडाला होती दाढी. चालताना ती दाढी अशी मजेदार हलत होती. वाघोबांचं तिकडेच लक्ष गेलं. अरे वा, एवढा ससा बोकड, काय छान दाढी आहे त्याला. आपल्याला दाढी असती तर? नाही नाही, आपल्याला असायलाच पाहिजे दाढी. आता वाघोबांच्या डोक्यात दाढीच सुरू झाली. अजून रात्र झाली. त्याला एक दुसरा वाघ भेटला. त्याचा मित्रच होता तो. तो त्याला म्हणाला, काय रे, आपल्याला दाढी का नसते? तो हसून म्हणाला, ए बाबा, आपल्याला एवढं सगळं आहे, दाढी कशाला हवी अजून? नाही नाही, मला दाढी पाहिजे बुवा. काय करावं बरं? हा, तू असं कर, वनदेवीकडे जा आणि तिला सांग तुला दाढी हवी येते. हे बरोबर आहे. असं म्हणून वाघोबा वनदेवीच्या देवळाकडे निघाले. एका मोठ्या झाडाखाली वनदेवीचं देऊळ होतं. वाघोबा तिथे जाऊन वनदेवीला हाका मारू लागले. वनदेवीचं नाव घेऊ लागले. देवी प्रसन्न झाली. ती म्हणाली, काय वाघोबा, काय हवंय, इकडे कसे काय? शिकार बिकार मिळाली नाही वाटतं? वाघोबा म्हणले, छे, मस्त पोट भरलंय. वनदेवी, मला दाढी हवी आहे. वनदेवीला हसू चालत म्हणली, दाढी? तुला कशाला दाढी? वा वा, असं कसं, त्या एवढ्याशा बोकडाला दाढी आहे. कसा माझ्या समोरून ऐटीच चालला होता. दाढी असल्यावर वेगळीच ऐट दिसते, मला दाढी पाहिजे. वनदेवी हसली आणि म्हणाली, तुला हट्ट हवा असला तर तूच कर बाबा ते काम. काय काम करू? रोज आपल्या गालावरून हात फिरवायचे तीन वेळा आणि म्हणायचं, मला दाढी येऊ दे, मला दाढी येऊ दे, मला दाढी येऊ दे. असं दिवसात तीन वेळा करायचं.
वाघोबा काय बरं म्हणाले. वाघोबा गेले जंगलात परत. रात्र झाली होती. वाघोबांना सारखं असं वाटत होतं आता सकाळ कधी होतीये, सकाळ कधी होतीये. झाली एकदाची सकाळ. वाघोबांनी तीन वेळा हात फिरवून मला दाढी येऊ दे, दाढी येऊ दे असं म्हटलं. दुपारी म्हटलं, रात्री म्हटलं. असे होता होता सात दिवस झाले. थोडी थोडी दाढी दिसायला लागली. वाघोबांनी परत एक मोठी शिकार केली. आता सात दिवस काही काम नाही, फक्त दाढी येऊ दे. अजून सात दिवस वाघोबांनी दाढी वाढवली. आता खरं तर वाघोबांना पुरेशी दाढी आली होती, पण बोकडाची दाढी कशी लांब होती तशी लांब दाढी हवी होती ना वाघोबांना. अजून सात दिवस करूया असं म्हणून वाघोबांनी अजून सात दिवस दाढी वाढवली. मी तर वाघ आहे, मला अजून पाहिजे दाढी. अजून सात दिवस वाढवली. आता वाघोबांची दाढी चांगली पाया एवढी लांब झाली आणि चांगली लोंबायला लागली सगळीकडून. वाघोबा म्हणाले, एकदा पाण्यात प्रतिबिंब बघून बघूया केवढी दाढी आहे. वाघोबा पाणी प्यायला गेले. त्यांनी बघितलं, चांगली चांगली घनदाट मस्त दाढी आली होती. वाघोबांनी तोंड घातलं पाण्यात. कसलं काय, आधी दाढी गेली पाण्यात, सगळे केस तरंगायला लागले पाण्यावर. वाघोबा पाणी प्यायला लागल्यावर मध्ये मध्ये केस केस केस, दाढीचे केस. वाघोबा आपल्या हाताने केस बाजूला करतायत, पाणी पितायत, हाताने केस बाजूला करतायत, पाणी पितायत. हे कसली ही दाढी, सगळी ओली झाली, सगळं माझं अंग ओलं झालं. पण असू दे असू दे, आपल्याला दाढी पाहिजे. वाघोबांनी शिकार केली आणि शिकारी त्यांनी ती फाडली हाताने आणि तोंडाने लचका तोडणार तर आले केसमध्ये, रक्ताने सगळे भिजले. अरे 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 अरे, कसे बसे केस बाजूला करत वाघोबांनी थोडंसं खाल्लं. पुन्हा जाऊन ती दाढी धुतली आणि ते म्हणले, अरे या दाढीमुळे आता खाता येत नाही, पिता येत नाही, कसली ही दाढी, आपल्याला नको बुवा दाढी. एक दिवसातच वाघोबांना कंटाळा आला. पुन्हा गेले वनदेवीकडे. वनदेवीला म्हणाले, वनदेवी नको बुवा ही दाढी मला, अगं खाता येत नाही, पिता येत नाही, सारखे केस मध्ये मध्ये येतात. वनदेवी हसली आणि म्हणाली, बरोबर आहे ना माझं, नव्हती तुला दाढी ते, मग आता मी काय करू? आता काही नाही, उलटा हात फिरवायचा आणि म्हणायचं दाढी जाऊ दे, दाढी जाऊ दे, दाढी जाऊ दे. अगं तू तर सात दिवस सांगितलं होतंस, मी एक महिना केलाय, केवढी दाढी झाली, मग आता महिनाभर करायचं.
झालं, वाघोबांचं काम सुरू. महिनाभरात वाघोबांनी सगळी दाढी काढून टाकली आणि मग त्यांना इतकं ताजं तवानं फ्रेश वाटायला लागलं. तलावाकाठी जाऊन पाणी पिऊन आले आणि म्हणाले, बरोबर आहे, आपल्याला दाढी नाही तेच बरोबर आहे. त्यांचा मित्र आला तेवढ्यात आणि म्हणला, काय झाली का टा दाढीची हौस फिटली? अरे हो रे, किती ती मध्ये मध्ये. तो म्हणाला, अरे मित्रा, त्या बोकडाचं तोंड बघ कसं निमुळतंय. तो झाडाची पानं असं असं करून खातो, आपल्यासारखं काय मोठं तोंड करून खायचं नसतं त्याला, म्हणून त्याला ती दाढी चांगली दिसते. तू काय उगीचच. खरंच रे बाबा, आपल्याला जे दिलंय तेच खरं छान आहे.